नमस्कार, या ठिकाणी आपण प्रकल्प अधिकारी या कार्यालयात आलेलो आहोत आणि इथे दारव्हा येथील वसतिगृहातील विद्यार्थी यांची जेवणाची कोणतीही व्यवस्था होत नसल्यामुळे प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. आपल्यासोबत आहे विद्यार्थी, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. बाळा नाव?
विशाल सुरेश पारधी. मी अ, शासकीय आदिवासी अ, दारव्हा हॉस्टेलहून बोलतोय. तर आमच्या हॉस्टेलला लहान मुलाची तर मोठ्या मुलाची जी व्यवस्था आहे जेवणाची अतिशय अ, दयनीय आहे. तर आम्ही खूप वेळा वार्डनला पण आम्ही निवेदन दिलेलं आहे की बाबा आम्ही जेवणाची व्यवस्था चांगली करावी, पण त्यांनी काही याच्यावर आक्षेप आक्षेप घेतला नाही. त्याच्यामुळे आम्ही इथे पी ओ ऑफिसला पुसदला आलेलो आहोत. त्यांनी आमच्या याच्यावर म्हणजे काही ना काही हे करून याच्यावर तोडगा काढून आमच्या अ, थोडीफार तरी मदत करावी.
आम्हाला असं समजण्यात आलं की बाबा वार्डन तिथं गैरहजर राहत राहते आणि वसतिगृहात असा नियम आहे की बा निवासी राहायला पाहिजे. बाळा सांगा, तुमचं काय मत आहे?
हो सर, जे सरांनी सांगितले तेच आमचे समस्या आहे.
नाव?
माझं नाव अजय दत्ता ढंगारे, ॲडव्होकेट अजय दत्ता ढंगारे. हे जेवढे विद्यार्थी आहेत ते दारव्हा वसतिगृह, आदिवासी शासकीय वसतिगृह दारव्यातले आहेत. त्यांनी मला फोन केला काल की बाबा आमच्या मेसच्या वगैरे आणि वार्डनच्या समस्या आहेत. ज्यावेळेस विद्यार्थी वार्डनकडे जातात किंवा आमच्या आम्हाला मेस बदलायची आहे किंवा एखादे पुस्तक आणा किंवा असे बर बऱ्याचशा मागण्या घेऊन जातात, तर वार्डन हे उडाउडीचे उत्तर देतात. त्यामुळं वार्डनला मी प्रश्न विचारला की बा वार्डन साहेब, जी आरमध्ये मुलांना दूध किती भेटते, अंडे किती देतात, ह्या ज्यावेळेस विचारल्यानंतर वार्डन वार्डनला वार्डनला सुद्धा माहीत नाही की दूध किती ग्राम असते, अंडे किती द्यावं लागते, फळं किती द्यावं लागते. म्हणजे एक नि निर्लज्जपणासारखं एक वृत्ती जे वार्डन आहे आणि याला म्हणजे बे बेअक्कल लोक आहे भरलेले आहे सगळे आमच्या डिपार्टमेंटमध्ये. प माझी तर अशी मागणी आहे, पहिले नाही का जे काय कार्यालयीन जे काय अधिकारी वर्ग आहे, कर्मचारी लोक आहे, याच्यावर पहिले कारवाई लावायला पाहिजेत आणि जर आज हरामखोरपणा करत असेल तर तात्काळ काढायला पाहिजेत. आणि जे काही मेसची मागणी आहे हे मेस तात्काळ बंद करायला पाहिजेत. आणि जर ह्या गोष्टी जर मान्य झाल्या नाहीत तर माननीय वैद्य साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही येणाऱ्या दोन ते चार दिवसांनी जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर वैद्य साहेबांच्या नेतृत्वात आम्ही आमरण उपोषण करू आणि याला जागा जागा आणण्यासाठी आम्ही प्रयत्न.
दादा, विद्यार्थ्यांना धावून आले.
आज दारव्हा येथील आदिवासी शासकीय मुलाच्या वसतिगृहातली मुलं प्रकल्प कार्यालयात इथं आली. त्यांच्या ज्या काही तक्रारी आहेत की जे काही शासनाचा शासन निर्णय दोन हजार अकराचा शासन निर्णय आहे, त्या शासन निर्णयाप्रमाणे त्यांना कुठलीही वस्तू दिल्या जात नाहीत किंवा जेवण दिलं जात नाही. आणि तिथे जे पाईकराव नावाचे जे काही वार्डन आहे ते तर अतिशय त्यांचं दुर्लक्ष आहे, ते वसतिगृहात राहतच नाही. म्हणून याबाबत प्रशासकीय त्याच्या प्रशासकीय कार्यवाही करण्यासाठी आणि ठेकेदारांना त्वरित बदलण्यासाठी माननीय प्रकल्प अधिकारी साहेबांना आम्ही बोललो, त्यांची भेट घेतली, त्यांनी कारवाई त्यांना एक निवेदन दिलं मुलांनी आणि त्या निवेदनावर कारवाई करण्यासाठी त्यांनी म्हणजे त्यांची इच्छा प्रकट केली, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि एक सांगतो की जे काही आदिवासी मुलांचे जे काही वसतिगृह आहे, जिथे भोजन ठेके चालू आहे, या सर्वांची एकदा तपासणी प्रकल्प कार्यालयाने केली पाहिजे की जे काही शासनाचा शासन निर्णय आहे दोन हजार अकराचा, त्या मेनूप्रमाणे यांना भोजन दिलं जात नाही आणि जर मेनूप्रमाणे भोजन दिलं जात नसेल तर वार्डननी त्याचे पैसे कपात करायला पाहिजेत. ते कपात न करता त्याला सरसकट पैसे दिले जाते. म्हणजे आपण ठेकेदाराला पोचण्यासाठी म्हणून डिपार्टमेंट नाही आहे. ज्या मुलांसाठी आपण डिपार्टमेंट काढलेलं आहे त्या मुलांच्या कल्याणासाठी काढलं आहे, त्या त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजे. दोन हजार अकराच्या शासन निर्णयामध्ये क्लिअर कट अशा सूचना दिलेल्या आहेत की त्याला मटण किती द्यावं, दूध किती द्यावं, त्याला जेवण किती द्यावं, त्याला पुस्तकाला पैसे किती द्यावे, हे सगळं लिहिलेलं आहे. त्याच्याप्रमाणे कुठलीही कारवाई होताना इथे दिसत नाही आहे. माननीय प्रकल्पाधिकारी साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे आणि प्रकल्पाधिकारी साहेब स्वतः जाऊन तिथे भेट देणार आहेत आणि मुलाच्या समस्या जाणून घेणार आहेत.
सर, आता ठेकेदार बदलणार आहात का तुम्ही आता?
आज आम्ही त्यांना सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत ठेकेदार बदलला पाहिजे, जर बदलला नाही तर आम्ही पुन्हा आंदोलन करू. आणि तिचा जो वार्डन आहे तो निष्क्रिय वार्डन आहे, तो कुठलंही काम करत नाही. जे मुलाच्या बाजूने राहायला पाहिजे तो ठेकेदाराच्या बाजूने आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतो, त्याची मिलीभगत कुठेतरी दिसतंय. म्हणून ह्या गोष्टी थोड्या थांबल्या पाहिजेत. मुलाच्या जे काही कल्याणाच्या योजना आहेत त्या चांगल्या प्रभावी.